शहर पोलीस ठाण्यासमोर ट्रक चालकाने कारला दिली धडक, कारचे नुकसान. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. udgir शहरातील शहर पोलीस ठाण्यासमोर ट्रक चालकाने कारला पाठीमागून धडक दिल्याची घटना पाच नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान घडली. या घटनेमुळे मुख्य रस्त्यावर एका बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अर्धा तास वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक ठप्प झाल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. शहर पोलिसांनी ठप्प झालेली वाहतूक मात्र सुरळीत केली आहे.
जाने गाड्या.